हॅलो, मी रंभा. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या शेतामध्ये बाजरी काढायचं काम चालू होतं, तर ह्याच्यावरून एक मला गोष्ट आठवली. चला म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावी. मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे. मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे. तर शेतकऱ्याच्या मुलींचं जीवन कसं असतं की आपला वडील शेती काम करून मुलींना खूप सारं शिक्षण देत असतात. त्याच कुटुंबातनं मी शिकलेली आहे. माझे पप्पा म्हणजेच माझे वडील शेतकरी असून त्यांनी माझ्या सगळ्या भावंडांना खूप छान शिक्षण दिलं आणि लहानपणीच आम्हाला अशा कामं करायची सवय होती. आणि नेहमी माणसाला ना प्रत्येक काम आलंच पाहिजे, कुठलंहीच काम असं नाही की येणार नाही. कष्ट जो माणूस करतो तो कधीच म्हणजे उंचाच्या शिखरावरती जायला विसरत नाही, तो उंचावरतीच जातो. नेहमी आपल्याकडनं आपलं कष्ट हवे, काम हवे. ज्याला सगळी कामं येतात तो कधीच हार मानत नाही आणि सगळी कामं करत असतो. हे अशी कामं लहानपणी खूप केलेत, खूप म्हणजे खूप. अशी खूप लहान असल्यापासूनच शेतातली कामं, घरची कामं, असं कधीच कुठलंच काम आईने शिकवलं नाही. कारण काय की घरचे शेतकरी, घरी शेती असल्यामुळे सगळे घरी शेती करायची आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही जायचो. बघून बघून सगळी कामं केली आणि आली. खूप आठवण येते आत्ता. म्हणजे कसं आहे, लहानपणी ही कामं केलेली असतात आणि अजूनसुद्धा करतो. हे सगळी कामं करतो म्हणूनच आज इतक्या मोठ्या उंचावरती आहे असं मला सांगायचं आहे. कारण आज माझ्या शेतामध्ये बाजरी काढत होते आणि मला खूप लहानपणीची आठवण आली. हे तर नाही का, मी घरचं सगळं काम आवरत होते, माझा किचन मी आवरायला काढलेला, ते पाहत पाहत मी माझ्या शेतामध्ये येत होते. शेतात 2 एकर बाजरी काढायचं काम चालू होतं. लहानपणी अशीच शेतात जाणं, शेतात बाजरी काढायचं म्हटलं का लवकर उठणं, शेतात जाऊन बाजरी काढणं, पाडणं, खुडणं, ते गोळा करणं, मशीन आलं की लगेच ते मशीनमध्ये कणसं भरून देणं, असं कुठलंच काम नाही की ते येत नाही. आणि शेतात असं शेतकरी म्हटलं की गायांचं खायला कापणं, मका कापणं, होंडी कापणं, घास कापणं, अशा सगळी कामं म्हणजे लहानपणी केलेली आहेत. त्यामुळे कुठल्याच प्रकारची अडचण येत नाही. आणि माणसाला खरंच सगळी कामं आली पाहिजेत. असं नाही की की माणूस नाही का की प्रत्येकच जण खूप मोठा बघून असं काही देत नाही की आपल्या नवऱ्याच्या घरी सगळं मोठं पाहिजे, सगळं पाहिजे, आपल्याला आयुष पाहिजे, असं नाही ताईंनो. आपण जेव्हा कष्ट करतो, सगळी गोष्टी करतो, तर हळूहळू मोठं होण्यात खूप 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 आनंद असतो. कारण ते सगळं आपण भोगलेलं असतं आणि आपण स्वतः कष्ट करून तिथपर्यंत उंचावरती पोचवलेलं असतं. तर माझ्या मुलांना पण मी असं शिकवत असते. खूप मोठ्या शाळेत आहेत, पण त्यांना मी सगळं मी माझ्या गोष्टीसुद्धा सांगत असते लहानपणीच्या. आणि स्वतः त्यांच्या अंगात कलासुद्धा आहे, ते स्वतः जे प्रत्येक कामं करतात. आणि मी म्हणत नाही की ते असं शेतात जाऊ नको, पायात काही रुतल, काटा मोडल, लागल, वेळाला लागल्याशिवाय कुठलंच काम होत नाही. आपण सायकल शिकायचं म्हटलं तरीसुद्धा आपण सायकल शिकताना पडतो, आपल्या गुडघ्याला लागतं तरच आपण सायकल शिकतो. कुठलंच काम असं नाही की ते ना लगेच आपण हातात घेतलं आणि आलं आहे. हातात घ्यायचं, करायचं, ते बरोबर आपल्याला येत असतं. असं मला ह्या गोष्ट म्हणजे ह्यातनं मला एक सांगायचं आहे तुम्हाला. कसं आहे, प्रत्येक काम येतच असं नाही. लहान होते ना तेव्हा अशी मी म्हणजे मला 5 बहिणी, त्या 5 बहिणींबरोबर मी 5 बहिणींच्यात मोठी झालेली. तर सगळ्या कामांमध्ये मी म्हणजे नाही का त्यांची कामं बघून बघून शिकले. शाळेत जाणं, शाळेतनं आलं की दप्तर ठेवणं, लगेच त्यांच्याबरोबर शेतात जाणं, घास कापणं, सकाळी उठणं, झाडून घेणं, कपड्याच्या घड्या घालणं, अशी सगळी कामं मी बहिणींकडनं शिकले. आणि एकत्र कुटुंबामध्ये माणूस खूप हुशार होतो, खूप म्हणजे खूप. काही न शिकतासुद्धा सगळं शिकता येतं, असं एकत्र कुटुंबाचे कारण आहे. असंच मी माझ्या मुलांना पण संस्कार देत असते. आणि बघा, माझी छोटी मुलगीसुद्धा शेतात बायका काम करतायत आणि ती त्यांच्या पाठीमागं फिरते. आणि मुलगा माझा माझ्या म्हणजे नाही का बाजरी भरतात त्या टायलीमध्ये उभा राहून पोती सगळी खाली करत होता. अशी सगळी कामं सगळ्यांना आली पाहिजे आणि मला पण सगळी कामं येतात आणि खूप छान वाटतं. उलट प्रत्येक कामामध्ये माणसाने एन्जॉय केला पाहिजे. असं हलकं मोठं म्हटलं नाही पाहिजे. प्रत्येक कामातून एन्जॉय करूनच आपण मोठं होत असतो. असं म्हणजे खूप असं काही वाटतं, काही जणांना काय वाटतं काम म्हणजे खूप कष्टाचं असतं. कष्ट केल्याशिवाय कुणीच मोठा होत नाही. कष्ट करावंच लागतं. कष्ट केलं तरच आहे आणि आयुष कष्ट केल्यानंतर पैसा, आणि पैसा असेल तर आपण आयुष आणि आनंदात जगू शकतो. असं मला या गोष्टीतून सांगायचं आहे. लहानपणीची एक आठवण आली, दिवस आठवले, म्हणून मला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगावं असं वाटलं. माझ्या शेतातील बाजरी ट्रॅक्टरमध्ये भरून कणसं असे आम्ही एका जागेवरती वाहत होतो आणि लहानपणचे दिवस आठवले. मी सगळ्या बायकांना चहा घेऊन गेलेली आणि शेतामध्ये. तर कसं आहे, ज्याला लहानपणापासून वळण असतं त्यांनाच ह्या गोष्टी समजतात आणि आजकाल सगळ्यांनाच ह्या गोष्टी आल्या पाहिजेत. घरचं काम करून, मुलं सांभाळून, शेतातलं काम करून कष्ट करणं, कष्ट करणे म्हणजे असं नाही की ते म्हणजे नाही का खूप कष्ट आहे. कष्ट केल्याशिवाय कुठलीच गोष्ट मिळत नसते आणि ते केली पाहिजे. आणि कुठल्याच घरचं काम असो, दारचं असो, शेतातलं असो, कुठलं पण असो, जॉब असो, त्याला प्रत्येक गोष्टीला कष्टच असतं. असं सगळं आयतं काही मिळत नाही. त्यासाठी नेहमी कष्ट करायचं. कष्ट करणारा माणूस खूप फ्री, छान आणि आनंदात जगत असतो. आता ताईंनो, हा होता आजचा व्हिडिओ, छान असा माझा शेतातला व्ह्यू, बाजरी काढायचं काम. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. भेटूया एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. You keep it coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, quick clip, get the